डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान अं, याला वीस गुंठे जागा, संविधान भवन भवनला वीस गुंठे जागा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दत्तनगर गावठाण येथे संविधान भवनसाठी एक एकर जागा द्यावी अशी मागणी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. शासनाने पंधरा एकर जागा दिली असली तरी त्या जागेच्या उपयोगात बदल करून त्यातील एक एकर संविधान भवनासाठी द्यावी असे निवेदन सरपंच सारिकाताई कुंकुलोळ, ग्रामसेवक व रुबाब पटेल यांना सादर करण्यात आले. याप्रसंगी माजी सरपंच सुनील भाऊ शिरसाट, उपसरपंच सुरेश जगताप, ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंद कुंकुलोळ, किरण खंडागळे, शहाजहान बागवान, राजू खाजेकर, विशाल पठारे, लखन कडवे, विश्वास भोसले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संविधानाच्या सन्मानासाठी दत्तनगर ग्रामस्थांचा हा ठाम पवित्रा असल्याचे स्पष्ट झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
पंधरा एकर, त्या पंधरा एकरमध्ये जे प्रयोजनामध्ये बदल करून ते संविधान भवनसाठी जागा मिळावी यासाठी आम्ही ग्रामपंचायतला आज निवेदन दिलेलं आहे. ग्रामसेवक रुबा पटेल तसेच लोकनियुक्त सरपंच सारिकाताई भाई कुंकुलोळ यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे का जी जागा मिळेल त्या वीस संविधान भवन व्हावं, कारण त्या संविधान भवन लहान मुलांसाठी तिथं वाचनालय असावे, व्यायामशाळा असावी, सांस्कृतिक भवनची निर्मिती झाली पाहिजे आणि सर्व समाजातील लोक तिथं येऊन बसतील असं सांस्कृतिक भवन छोटंसं झालं पाहिजे. म्हणून आम्ही आज ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी जो निधी लागेल त्या निधीसाठी आम्ही सर्व गावातील लोक असतील ते सर्व तात्पर आता त्यांनी मुंबईला सुद्धा सरपंचांनी त्यांनी जाऊन ते मंत्री असतील, सामाजिक न्याय मंत्री शिरसाट यांना निवेदन दिलेलं आहे. म्हणून त्या अनुषंगाने आज आम्ही तुम्ही ग्रामपंचायत निवेदन दिलं का तुम्ही तो ठराव करून पारित करण्यात यावा आणि आम्हाला संविधानासाठी वीस गुंठे जागा मिळावी, जेणेकरून आम्ही त्यासाठी निधी उपलब्ध करू. आमच्या राज्यसभेचे खासदार चंद्र हंडोरे साहेब यांच्या मार्फत सुद्धा आम्ही तिथं निधी आणू आणि ते सांस्कृतिक भवन म्हणजे हे भवन आहे ते संविधान भवन हे सर्व समाजासाठी असं असं करण्यात येईल का जेणेकरून त्याच्याकडे बघितल्यावर सर्वांना असं चांगलं वाटेल आणि तिथं सर्व ज्या ज्या महापुरुषांनी महापुरुषांचे विचार असतील त्या महापुरुषांचे शिल्प करण्याचे काम आम्ही ते करणार आहोत. म्हणून आम्ही आज ग्रामपंचायतीला विनंती केली आणि निवेदन दिलेलं आहे.
सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, उपसरपंच व सर्व सदस्य, तसेच शक्ती जिल्हाध्यक्ष संजय उपागर, आपण यांच्या वतीने व सर्वांच्या वतीने ग्रामपंचायत निवेदन दिले संविधान भवनसाठी मिळावे, जेणेकरून तिथं भव्य दिव्य असं संविधान भवन बांधवते. त्या संविधानामध्ये एक अभ्यासिका असेल, व्यायामशाळा असेल, एक सुस एक छोटासा कार्यक्रम करणार असेल, सांस्कृतिक हॉल असेल, जेणेकरून जे विद्यार्थी आहे आपल्या गावातले त्यांना तिथं परीक्षेसाठी एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, आयच्या परीक्षा असतात, त्या परीक्षा त्यांना अभ्यास करण्यासाठी जर जागा उपलब्ध होईल, जेणे तिथे अभ्यास करताना अशी पुस्तकं त्या ठिकाणी आपल्याला ते उपलब्ध करून देता येईल. म्हणून असं मोठं भव्य दिवस सांस्कृतिक भवन या ठिकाणी उभारावं, त्यासाठी जी जागा मिळेल असं आम्ही सरपंच सारिका भाभी कुंकुलन, आपले ग्रामसेवक पटेल भाऊसाहेब यांना आम्ही आज निवेदन दिले आणि त्यांनी देखील आश्वासन दिले की आम्ही त्याचा पाठपुरावा करून ही कलेक्टरला त्याचा पत्र देऊन त्याच्यात जे प्रयोजन आहे ते बदलून वीस गुंठे जागा आपण संविधान भवनासाठी घेऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
मागणी करू.
तशी मागणी करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद करतो. आणि ह्या निमित्ताने जे सर्व या ठिकाणी संविधान भवनासाठी उपलब्ध सगळे कार्यकर्ते यांचं देखील या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते की या सामाजिक कामासाठी त्यांनी सहभाग नोंदवला. याचा त्या संविधान भवनाचा भविष्यातली तरुणांना, विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा त्याच त्याच्यामुळे त्यांचा होणार आहे. या ठिकाणी सांगतो आणि मोठं मोठं निर्माण व्हावा अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
गेल्या चार ते पाच वर्षापासून या स्टँडिंग भवन म्हणजे समाज कल्याणचं बार्टीच्या माध्यमातून आपल्या गावाचा सर्वे झाला. त्या गाव जिल्ह्यातून आरेगाव आणि दत्तनगर हे गाव निवडलं गेलं. त्यामध्ये मागील वर्षापासून सुनील भाऊ यांनी प्रयत्न केले होते आणि आम्ही पण समाज कल्याणाला जाऊन की आमच्या गावाला स्टँडिंग भवन मंजूर करावं आणि स्टँडिंग भवन हे मंजूर झालं होतं मागच्या गेल्या काळामध्येच. आणि त्याला मध्ये तुटपुंजी रक्कम असल्यामुळं आणि जागा नसल्यामुळं ते नेहमी जायचं, पंचवीस लाख रुपये यायचे.
सरकार बदली झाल्यामुळं
पण आपल्या गाव आम्ही आपल्या ल तालुक्याचे आमदार हेमंत तात्या ओगले साहेब यांनी आपण आणि ग्रामपंचायत ठराव घेऊन आपले सरपंच सारिका भाभी कुंकळ यांच्या माध्यमातून आम्ही मुंबईला गेलो आणि तिथले तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब यांना आम्ही निवेदन दिलं का आमच्या दत्तनगर गावी नव्वद टक्के मागास व्यवस्थित या ठिकाणी संविधान भवन मंजूर आहे, पण याला वाढीव रक्कम मिळ मिळावी, जास्त रक्कम. आणि दुसरी प्रॉब्लेम असा होता का जागा नव्हती. आता आपल्या गावाला गावठाण मंजूर झाले. संदीप भाऊ मगर यांनी आपल्या निवेदन दिलं का त्या गावठाणातून आमच्या जागा होऊन तिथं स्टँडिंग भवन, एक सामाजिक भवन, संविधान भवन उभं राहावं.
आज आपण पाहिलं संदीप भाऊ मगर यांनी जी संविधान स्मारकासाठीचा तर हा जो प्रस्ताव याच्या आधी भरपूर वेळा प्रस्ताव झाले सुनील शिरसाटच्या टायमाला. आधी किती का सरपंच पदाने प्रयत्न केले पण जागेअभावी हे आपल्याला संविधान भवन भेटत नव्हतं.
जागा मिळाली पण पैसे कमी झाले. पैसे कमी.
हा तरी बी आता आपल्याला जी जागा भेटलेली आहे, तरी बी आम्हाला संविधान भवनासाठी ती जागा जी संदीप मगरने सांगितली, आमच्या सुनील शिरसाटने सांगितली, ती मिळावं अशी मी आमचे रुबाब पटेल व सरपंच सारिकाताई कुंकुलवाड यांना विनंती करतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान यांना वीस गुंठे जागा, संविधान भवन भवनला वीस गुंठे जागा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.